हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे मीसळ पाव. त्यासाठी लागणारं साहित्य पाव आहे, फरसाण आहे, पा मिसळ मसाला आहे. इकडे मी चणे आणि वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. इकडे तिखट आहे, दोन प्रकारचे तिखट आहेत. एक मोठा टोमॅटो कट केला आहे, एक मोठा कांदा कट केला आहे, आलं लसूण पेस्ट एक चमचाभर, ठेचलेला लसूण, कांदा खोबऱ्याचं वाटण मोठा चमचा, आणखीन आपल्याला हळद, हिंग, मीठ आणि तेल लागणार आहे. तर आता मी मिसळ बनवायला सुरुवात करते. आता सगळ्यात पहिल्यांदा मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे तेल. मोठे दोन चमचे अंदाजे तेल घालते, कारण मिसळला तेल जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली की घालते जिरं, अर्धा चमचा हिंग. आता हे मी छान तडतडून घेणार. जिरं मोहरी छान तळून झालेलं आहे. आता घालते मी कांदा. कांदा लालसर होईपर्यंत छान परतायचा. कांद्यासोबतच ठेचलेला लसूण मी घातलेला आहे. कांदा छान तळून झालाय. आत्ता घालते मी कांदा खोबऱ्याचं वाटण. हे पण मस्त असं तळून घ्यायचं. जेव्हा खोबरं तळलं जातं ना, त्याची चव खूप छान लागते, एकदम अशी म्हणजे खूप खरपूस अशी चव लागते. त्यामुळे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. आता घालते आलं लसूण पेस्ट, एक चमचा घेतलेली आहे. आत्ता घालते हळद, गरम मसाला, धणा जिरा पावडर, छान हलवून घेते. आता घालते दोन्ही प्रकारचे तिखट. तिखट तुम्हाला जसं तिखट किंवा कमी तिखट लागतं त्या प्र-, प्रमाणात घ्या. कलरसाठी मी थोडंसं काश्मीरी लाल मिरचीचं पावडर घेतलेली आहे. आत्ता घालूया टोमॅटो. टोमॅटो असा परतवून घ्यायचा आणि टोमॅटो मऊ करून घ्यायचा. त्यासाठी मी एक, एक मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. मी जो रस्सा बनवणार आहे ना, मिसळसाठी रस्सा बनवणार आहे, तर तो थोडासा घट्ट व्हावा म्हणून मी अगदी छोटा चमचा बेसन पीठ घालतोय. झाकण काढून बघूया. हे बघा, मसाला खूप छान तयार झालेला आहे. टोमॅटो पूर्णपणे मऊ पडलेला आहे आणि मऊ झाल्यानंतर मी असा थोडासा मिक्स करून घेतलाय, त्यामुळे तो एकजीव होतो सगळ्या मसाल्यांमध्ये.
हे बघा मसाला किती छान कलर आलेला आहे. आणि मिसळच्या मसाल्याला असाच कलर आला पाहिजे तरच मिसळ छान दिसते पण आणि लागते पण. आत्ता घालते मी उकडून घेतलेला वाटाणा आणि चणे. याच्यामध्ये मीठ घालून मी उकडून घेतले होते, तर मीठ घालताना तुम्ही चवीप्रमाणे घाला. हे बघा आता मी मस्तपैकी मिक्स करून घेणार. चवीप्रमाणे मीठ घालत आहे, तरी बनवाय मला त्याचं ग्रेव्ही जास्त बनवायची आहे, त्यामुळं मीठ ज्या प्रमाणात तुम्ही ग्रेव्ही बनवताय ना त्या प्रमाणातच घाला. आणि आत्ता घालते मी मसाला, गरम मसाल्याची पावडर. मी गरम मसाले वापरले नाही तर त्याची संडे स्पेशल मसाला म्हणून मी पावडर तयार करून ठेवलेली आहे, तर ती वापरणार आहे. हे बघा मस्तपैकी तर्रीदार, एकदम तर्रीदार असा मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याची पातळ रस्सा करायचा आहे ना, तर रस्सा बनवण्यासाठी मी याच्यामध्ये दोन तांबे पाणी घालणार आहे. कंप्लीट दोन तांबे पाणी मी घातलेलं आहे, कारण मिसळ आपल्याला पावासोबत खायची आहे ना, त्यामुळे पातळ रस्सा हवा आहे, तर त्यासाठी मी दोन तम दोन तांबे पाणी घातलेलं आहे. आता हे बघा रस्सा खूप छान दिसतोय, एकदम तर्रीदार आणि मसालेदार रस्सा झालेला आहे. तर आता मी घालते कोथिंबीर, कोथिंबीर सुकलेली आहे, कोथिंबीर घालते. आणि कढीपत्ता मी सुरुवातीला घालायला विसरली, उकळीत घातला तरी चालतो, तर मी कढीपत्त्याची चार पानं टाकलेली आहेत. आणि आत्ता घालते मी मिसळ मसाला. मिसळ म मिसळ मसाला सगळ्याच्या शेवटी घालायचा. आता पाच मिनटं मी उकळून घेणार आहे. बघा खूप छान झालेला आहे आणि मस्त. आणि वाटाण्याचा रस्सा ना खूप टेस्टी होतो, मिसळसोबत तर अप्रतिम लागतो. मटकीचा तर आपण नेहमीच करतो, वाटाण्याचा आणि चण्याचा मिक्स रस्सा करून बघा खूप छान लागतो. तयार झाली आपली पावासोबत खाण्यासाठी मिसळची भाजी. आता मी रश्श्यासोबत खाण्यासाठी कांदा बारीक चिरून घेते, एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे मिसळच्या रश्श्यावरून आपल्याला भुरभुरायचा छान लागतो. एकदम रेडीमेड मिसळ मिळते ना सेम तसंच, त्यापेक्षा भारी चवीचा होतो रस्सा, करून बघा. इकडे कांदा आणि लिंबू मी कापून घेतलेला आहे. आत्ता आपण घालूया भाजी, मिसळची भाजी. वाटाण्याचा आणि चण्याचा रस्सा खूप छान झालेला आहे आणि खूप चमचमीत आणि मसालेदार झालेला आहे, पाहू शकता. हे बघा आता त्याच्यावरून घालते मी फरसाण.
आणि थोडासा कांदा घालतीये. तयार झाली आपली मिसळ पावची प्लेट. उद्या रविवार आहे, डब्याची काही घाई नाही आहे, त्यामुळं मी आज रात्री चपाती भाजी न बनवता मी बनवलेलं आहे मिसळ पाव. तुम्हीही बनवून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.